आता पुढची बातमी MUMBAI तनं. MUMBAI महानगरपालिकेने स्वच्छता मोहीम हाती घेतली आहे. यानंतर मान्सूनपूर्व नालेसफाईवर अधिक भर देण्यात येतोय. या संदर्भात वॉर्डनुसार बैठकाही घेण्यात येत आहेत. आतापर्यंत 50% मुख्य नाले आणि 30 ते 35% छोट्या नाल्यांची सफाई झाल्याची माहिती महापालिका आयुक्त Bhushan Gagrani यांनी दिलेली आहे. तसंच येत्या 15 मे पर्यंत नालेसफाईचं काम पूर्ण होईल असंही त्यांनी म्हटलंय.
दरवर्षी महापालिका मान्सूनपूर्व तयारी हाती घेत असते, यावेळेला देखील घेतलेली आहे. मग ते छोटे नाले असतील, मध्यम नाले असतील, मोठे नाले असतील, यांची सफाई कशी करायची <clears throat> याचं देखील महापालिकेनं पूर्णपणे नियोजन केलेलं आहे. यावर्षी आम्ही प्रामुख्यानं वॉर्डस्तरीय बैठका घेतल्या आणि जे जे काही असे पॉईंट्स आहेत की ज्या ठिकाणी पाणी जमा होतं, कचरा जमा होतो, तिथं विशेष मोहीम हाती घेऊन जवळपास 50% मुख्य नाले आणि 30-35% मायनर नाले, छोटे नाले हे आत्तापर्यंत साफ झालेले आहेत आणि 15 मेपर्यंत ही सगळी कामं पूर्ण होतील असा आम्हाला विश्वास आहे.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.